नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी व मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पालघर, पुणे, अहमदनगर, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पाऊस आहे. तसेच रायगड, ठाणे, मुंबई, कोल्हापूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यात सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं की राज्यातील पाऊसमान, खते, बी बियाणे पुरवठा, पीक कर्ज वितरण, टँकरची स्थिती, धरणातील पाणीसाठा व विसर्गाचे नियोजन, पूर नियंत्रण, चारा उपलब्धता आदी विषयासंदर्भात सर्व विभागीय आयुक्तांकडून दूरदृष्टी प्रणालीच्या माध्यमातून आढावा घेतला. तसेच शेतकरी खरीप पिकांच्या पेरणीच्या तयारीला लागला असून खते बियाणाच्या अभावी कुठेही पेरण्यांना विलंब होता कामा नये. शेतकऱ्यांना आवश्यक प्रमाणात बियाणे, खतांचा पुरवठा करा. तसेच प्रत्येक पात्र शेतकऱ्याला पीक कर्ज मिळण्याची दक्षता घ्या, असे निर्देश या ठिकाणी उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी दिलेले आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मोदी 3.0 दिवस पहिला. भारताचे यशस्वी पंतप्रधान युगपुरुष आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाचा कार्यभार स्वीकारला. हा पदभार स्वीकारल्यानंतर आदरणीय पंतप्रधानांनी शेतकरी सन्मान निधीच्या 17व्या हप्त्यास तात्काळ मंजुरी दिली. शेतकऱ्यांच्या हिताला सर्वात आधी प्राधान्य देणाऱ्या मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळाच्या पहिल्या दिवशी 9 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात 20,000 कोटी रुपये जमा होणार असल्याचं या ठिकाणी ट्विटरच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलेलं आहे. याच्यामुळे आता देशभरातील शेतकऱ्यांना आधार मिळणार आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यातील बाजार समितीमध्ये सोयाबीनची 16,000 क्विंटलची आवक झाली, तर आज सोयाबीनला सरासरी 3,900 रुपयापासून ते 4,400 रुपयापर्यंत सरासरी दर मिळाला. तर आजही एकाही बाजार समितीत सोयाबीनला हमी भाव मिळाला नसल्याचं दिसून आलं आहे. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कृषी तक्रार, व्हॉट्सअप हेल्पलाईन, बियाणे, खते, कीटकनाशके आदींच्या खरेदीबाबत शेतकरी बांधवांची काही तक्रार असल्यास दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर उपलब्ध पुराव्यासह पाठवावे, त्याची शहानिशा करून तात्काळ कारवाई करण्यात येईल.
असे आवाहन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी ट्विटरच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. एकेकाळी शेतकऱ्यांचं पांढरं सोनं असलेला कापूस आता शेतकऱ्यांसाठी तोट्याचं ठरतोय. आजही 7 ते 8 महिने चांगल्या भावासाठी थांबलेल्या शेतकऱ्यांना मनाप्रमाणे भाव मिळत नाही. ऐन लागवडीच्या काळातही ही परिस्थिती असल्याने यंदा शेतकरी कापसाची लागवड कमी करतील असा अंदाज लावला जात आहे. आधीच उत्तर भारतातील कापूस लागवड 32% कमी झाली. आता राज्यातही कापूस लागवड कमी होईल असा अंदाज या ठिकाणी कृषी विभागाकडून व्यक्त करण्यात आलेला आहे. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. PM किसान संतृप्ती मोहिमेचे लक्ष्य सर्व पात्र शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळावा. अपूर्ण eKYCमुळे लाभापासून वंचित राहिलेल्या सर्व पात्र शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणे या मोहिमेचा उद्देश आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. विदर्भातील बाजारात तिळाचे दर स्थिर तर भुईमुगाचे दर दबावात असल्याचं दिसून आलं आहे. विदर्भातील यवतमाळ, अमरावती, बुलढाणा, अकोला या भागात उन्हाळी भुईमुगास तिळाची लागवड होते. सध्या बाजारात या दोन्ही शेतीमालाची आवक वाढती असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अमरावती बाजारात भुईमुग शेंगाचे दर दिवशी सरासरी 505 क्विंटल इतकी आवक होत असल्याचं व्यापारी सूत्रांनी सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.